समाजाविषयीचा त्यांच्या आहे आणि ते सांगायला लागले, बाबांनो तुम्ही आयुष्याचा नाश करू नका, हे माझं सांगणं आहे. पण कसं सांगतात? दंडवत घालून सांगतात महाराज. तुकोबारायासारख्यांनी अगदी सामान्य बिड्या गाड्या ओढणाऱ्या तुमच्या आमच्या सारख्या बहिर्मुख लोकांना दंडवत घालावा, किती त्या ठिकाणी मोठी गोष्ट आहे. विठाला. एखाद्या वेळेला ज्ञानोबारायांना दंडवत घातला असता, नामदेव महाराज, नाथ महाराज, अगोदरच्या ज्येष्ठ संतांना दंडवत घातला असता किंवा पांडुरंगाला दंडवत घातला असता तर ते काही अयोग्य नव्हतं. पण दंडवत घालतात ते अगदी सामान्य बहिर्मुख जीवाला. बरं, दंडवत घालण्यासारखी आपली योग्यता त्यांच्या समोर अधिक नाही. उलट त्यांना दंडवत स्वतः पांडुरंग परमात्मा घालतो, त्यांची पूजा देव करतो. म्हणजे जगाला वंदनीय परमात्मा आणि परमात्म्याला वंदनीय पूजनीय आमचे तुकोबाराय आहे. आणि ते तुकोबाराय सामान्यपणाने सामान्य माणसाला म्हणतात, बाबा तुमच्या मी पाया पडतो, दंडवत घालतो, पण तुम्ही विनाकारण त्या ठिकाणी आयुष्याचा नाश करू नका. हे बोलणं म्हणजे अत्यंत विनम्रपणाचं बोलणं आहे. अत्यंत सांगण्याचे महाराज काही प्रकार असतात. जवळजवळ दुसऱ्याला पटावं असं सांगण्याच्या शास्त्राने 42 पद्धती सांगितल्या. आता त्या सगळ्या मला पण माहिती नाही का, त्याच्यामुळे एवढं फक्त संख्या तुम्हाला सांगितली. 42 पद्धतीने दुसऱ्याला समजल असं त्या ठिकाणी सांगता येतं. आणि काहींना प्रिय शब्दात सांगता येतं, काहींचे प्रिय शब्द त्या ठिकाणी वाणीतून निघत नाही, कडक शब्दामध्ये सांगतात. पण सहसा तीक्ष्ण शब्दामध्ये सांगितलेलं त्या ठिकाणी रुचत नाही. अधिकाराप्रमाणे सांगूही शकतात. तुकोबारायांचेच काही अभंग तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे अशा पद्धतीचे आहे. म्हणजे काही काही वेळेला नाहीच ऐकायला आले तर त्यांना त्या ठिकाणी तसं बोलावंही लागतं. पण त्या बोलण्यानं ज्या वेळेला ऐकत नाही त्या वेळेला मात्र विनम्र भावाने सांगावं लागतं. आणि विनम्र भावाने सांगितलं की ते त्या ठिकाणी थोडंसं माणसाला पटतं. तुकोबाराय म्हणतात की यांना जर कडक शब्दामध्ये बटकीचे म्हणून ऐकत नसतील तर यांच्या पाया पडून का होईना पण यांना हिताचा उपदेश करावा. म्हणून महाराज म्हणतात सकळांच्या पाया. आणि हा उपदेश सगळ्यांना, स्त्री असो पुरुष असो, लहान असो मोठा असो, ज्ञानी असो अज्ञानी असो, सकळांचा म्हटलं की त्याच्यामध्ये सगळी मानवजात आलेली आहे पृथ्वी तलावरची.
कारण काही गोष्टी सगळ्यांना सांगता येत नाही. हेच संतांचं काही सांगणं विशिष्ट अधिकाऱ्याकरता आहे. ज्याचा जसा अधिकार असेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी संत सांगतात. पण काही ठिकाणी मात्र सगळ्यांना सांगतात. म्हणजे इथं जे महाराजांना सांगायचंय ते सगळ्यांना सांगायचंय, अगदी कीर्तनाला आलेलेही आणि न आलेलेही, परमार्थ करणारेही आणि परमार्थ न करणारे सुद्धा, की बाबा तुम्ही तुमच्या आयुष्याचा नाश करू नका, भगवंताने हे आयुष्य दिले याचं मोल करा, अर्थात परमार्थ करा. परमार्थ न करता जर आयुष्य जात असेल तर तुमचं त्या ठिकाणी आयुष्य वाया जाणार आहे. असं आयुष्य त्या ठिकाणी तुम्ही वाया घालवू नका, हे मी तुम्हाला दंडवत घालून सांगतो. लोकांसमोर अत्यंत नम्र भावाने महाराज बोलायला लागले. आणखी काय करा, आपुलाली चित्त शुद्ध करा. विठ्ठल विठ्ठल. चित्त शुद्ध असणं म्हणजे निर्मळ असणं. आणि महाराज हा सगळा परमार्थ, कथा कीर्तन प्रवचन, परमार्थ करायचा असतो तो चित्तात बदल होण्यासाठी. परमार्थाने ना शरीरातही बदल होत आणि ब्रह्मात बदल होण्याचा प्रश्नच येत नाही, ते निर्विकार आहे. म्हणजे ब्रह्मातही बदल परमार्थाने होत नाही, शरीरातही होत नाही. बदल करायचा तो फक्त आपल्या चित्तामध्ये. आपल्या चित्तामध्ये जे गुणदोष आहेत ते बाजूला करून केवळ गंगेच्या पाण्यासारखं शुद्ध मन आपलं त्या ठिकाणी निर्मळ करावं. मन चित्त निर्मळ असणं परमार्थातली तर ती महत्वाची बाजू, पण व्यवहारात सुद्धा माणसाचं मन निर्मळ पाहिजे. कपटी मनाचे माणसं व्यवहार पण नीट करत नाहीत, घरच्यांशी नाही दारच्यांशी नाही. ज्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्मळ मन नाही, विकाराने भरलेलं मन आहे, कपटाने भरलेलं मन आहे, द्वेषाने भरलेलं मन आहे, ते मन त्या जीवाला कधीही शांततेला प्राप्त होऊ देत नाही. म्हणून व्यवहारातही शुद्ध मनाची गरज आहे आणि परमार्थामध्ये तर आहेच आहे. अहो ज्याचं मन जेवढं शुद्ध त्याच्यानुसार त्याचं जीवन चालत असतं. माणसावरून मन ठरत नाही, मग मनावरून माणूस ठरत असतो. विठ्ठल विठ्ठल. मन निर्मळ असलं की त्या मनाला काय आवडावं, काय आवडू नये, योग्य काय अयोग्य काय, या सगळ्या गोष्टी कळतात. ज्याचं मन विवेकाने युक्त आहे, म्हणजे सत्वगुण संपन्न आहे. महाराज सत्वगुण संपन्न मन त्या जीवाला इंद्रियाने जरी वाईट पदार्थाकडे वाईट मार्गाने धाव घेतली तर ते मनच त्याला तिकडे जाऊ देत नाही. अहो ज्याचं अत्यंत शुद्ध मन आहे, सात्विक मन झालेलं आहे, त्याची इंद्रियच वाईट पदार्थाकडे त्या ठिकाणी जात नाही. डोळा जे पाहण्यायोग्य आहे ते पाहत नाही, जे बोलण्यायोग्य नाही ते जीभच त्या ठिकाणी बोलत नाही, जे करण्यायोग्य नाही हातच त्याचे त्या ठिकाणी तिकडे वळत नाही.
जिकडे जाण्यासारखी जागा नाही त्या जागेकडे त्याचे पाय जात नाहीत. म्हणजे चित्तशुद्धीचा व्यवहारामध्येही अत्यंत संबंध आहे आणि परमार्थामध्ये तर चित्तशुद्धीशिवाय गतीच होत नाही. महाराज म्हणतात ज्याचं चित्त निर्मळ आहे ना तिथं देवाला ये म्हणण्याची गरजच नाही. मग चित्त निर्मळ झालं की समजा देव तिथं आला. येवोनी गोपाळ राये, गोपाळ परमात्मा त्या चित्त शुद्धामुळे शुद्ध असणाऱ्या चित्तामध्ये त्या ठिकाणी राहतो. जसं गढूळ पाण्यामध्ये आपल्याला प्रतिबिंब आपलं दिसत नाही आणि तेच पाणी महाराज नितळ झालं, शुद्ध झालं की त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपलं प्रतिबिंब दिसतं. तसं गढूळ मन असेल, विकाराने भरलेलं मन असेल तर त्याच्यामध्ये परमार्थाचा काहीसा उपयोग होत नाही, काहीच उपयोग होत नाही. तुम्ही कितीही भक्ती करा पण मनामध्ये कपट असलं की परमार्थाचा आनंद येतच नाही. म्हणून परमार्थ करायचा असेल तर अगोदर शुद्ध चित्त करावं आणि नंतर परमार्थामध्ये यावं. म्हणजे चित्तशुद्धीसाठी परमार्थामध्ये यावं आणि अत्यंत शुद्ध भावनेने परमार्थामध्ये त्या ठिकाणी चित्तशुद्धीपूर्वक परमार्थ करावा. महाराज म्हणतात आयुष्यामध्ये हित करायचं असेल तर तुका म्हणे चित्त शुद्ध ते हित, असं महाराजांचं एक चरण आहे. म्हणजे माणसाचं मन सात्विक शुद्ध असणं हेच माणसाचं खऱ्या अर्थानं हित आहे. ज्याचं मन शुद्ध आहे, चांगलं आहे महाराज, तो जगाच्या पाठीवर कुठेही जाऊ द्या, कितीही दिवस जाऊ द्या, त्याला कसल्याच प्रकारची अडचण येत नाही. आणि याच्या विरुद्ध सांगतो, ज्याचं मन शुद्ध नाही तो स्वतःच्या गावात स्वतःच्या घरात जरी राहिला तरी त्याला सगळ्या अडचणीच अडचणी येतात. अडचणी हे दुसरे निर्माण करतच नाहीत मुळात. मग अडचणी या सगळ्या आपल्या अंतकरणात आपलं मनच त्या ठिकाणी निर्मळ करत असते. जितकं विकाराने भरलेलं मन तितक्या त्याच्या जीवनात जास्त समस्या, आणि जितकं शुद्ध मन तितकं त्याचं जीवन आनंददायी. असं आनंददायी तुम्हाला जीवन जगायचं असेल तर आपापलं चित्त त्या ठिकाणी शुद्ध करा. आपुलाले चित्त शुद्ध करा, म्हणजे आयुष्याचा नाश करू नका, चित्ताची त्या ठिकाणी शुद्धता करा. हे मी दंडवत घालून तुम्हाला सांगतो. पण महाराज, आयुष्याचं मोल करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, त्याचं स्वरूप काय, हित करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, याचं उत्तर महाराजांनी तिसऱ्या चरणामध्ये दिलं. हित करा म्हणजे नेमकं काय करा, याचं स्वरूप महाराजांनी तिसऱ्या चरणात सांगितलेलं आहे. तुम्ही तुमचं हित करून घ्या.
आपापलं हित महाराज, स्वतःचं हित माणसाने स्वतः केलंच पाहिजे. एरवी दुसरं कोणी आपलं हित करू शकत नाही, कारण त्यांना हिताचं स्वरूपच माहीत नाही. हिताचं स्वरूप माहीत आहे संतांना आणि संतांनी ते सांगितलेलं आहे. म्हणून संतांच्या शब्दाला प्रमाण मानून, संतांच्या शब्दाला मान देऊन आपण आपलं हित करून घ्यावं. मानवी देहाला आल्यानंतर आपलं खरं हित कशात आहे ते समजावं आणि हित करून घ्यावं. स्वतःचा उद्धार, स्वतःचं हित ज्याचं त्यालाच करता येतं, दुसऱ्याला करता येत नाही. उद्धरेदात्मनात्मानम आत्मानमवसादये. जो स्वतःचा उद्धार करतो तो त्याचा मित्र असतो आणि जो स्वतःचा उद्धार करून घेत नाही तो त्याचा शत्रू असतो. म्हणून आता ठरवा, आपण आपला शत्रू व्हायचं का आपण आपला मित्र व्हायचं? आपआपण्या घात कर, शत्रू झालो मी दावेदार, तू तव कृपेचा सागर उतरी पार तुका म्हणे. आपण आपला शत्रू व्हायचं का मित्र व्हायचं हे आपण आपलंच ठरवायचं. आपलं हित दुसरं कोणी करत नाही, मग आपल्या हिताची जबाबदारी ही आपल्यावर आहे. काही गोष्टी अशा आहेत ज्याच्या त्यालाच कराव्या लागतात. भलेही तुमची परिस्थिती कितीही चांगली असू द्या, पण महाराज काही गोष्टी ज्याच्या त्यालाच कराव्या लागतात. भूक लागल्यानंतर आपलं पोट भरायचं असेल तर आपल्यालाच जेवावं लागतं. आपल्याला रोग झाल्यानंतर आपला रोग जायचा असेल तर डॉक्टरांनी दिलेली औषधी गपचूप आपल्यालाच घ्यावी लागते, भले ती कितीही कडू असू द्या. पण तुम्ही जर म्हणले नाही माझ्या हाताखाली 4-2 माणसं आहेत, नोकर आहेत, मी ती औषधी घेणार नाही, त्यांना घ्यायला लावील, त्यांना घ्यायला लावले की तुझा रोग तसाच जडून राहील. तसं रोग झाल्यानंतर रोग जाण्यासाठी औषधी आपली आपल्याला घ्यावी लागते. भूक लागल्यानंतर पोट भरण्यासाठी आपलं आपण जेवावं लागतं. तसं आपलं हित करायचं असेल तर आपल्यालाच प्रयत्न करावे लागतात. आपल्याशिवाय आपलं हित दुसरं कोणी करू शकत नाही. संतांनी मार्ग सांगितले, पण मार्गाने चालावं लागतं त्या ठिकाणी आपल्यालाच. काय मार्ग सांगितले तुकाराम महाराजांनी? आपल्याला हिताचा मार्ग सांगितला. हित म्हणजे देवाचं चिंतन, देवाची प्राप्ती. आपण ज्याला हित समजतो ते आपलं खरं हित नाही. अहो आपण सगळं जोडतो कशासाठी? देहासाठी, भोगासाठी. पण शेवटी या देहाचं तरी होतं काय? भोग्य जात जे तुले ते एका देहाची आणि किया लागले, देह तव असे पडले काळाची धोंडी, हे तव पाच मिळावा शेखी अनुसरेल पंचत्व, तेथ केला के दिवसावा शिना पुला. हे पंचभूतात शरीर शेवटी पंचभूतात विलीन होईल. आणि मग याच्यासाठी, याच्या भोगासाठी जन्मभर मिळवलेलं आणि जन्मभर केलेले कष्ट कोणाला विचारणार? शेवटी हातात काय लागणार आपल्या? काहीच हातात लागणार नाही. म्हणून देहासाठी आणि देहाच्या संबंधाने जेवढे प्रयत्न ते तेवढे आपलं हित नाही. मग आपलं हित म्हणजे आत्मकल्याण.
भगवत प्राप्ती ती कशाने होईल? महाराज सांगतात देवाचं चिंतन करा, त्या अर्थानं तुमचं खरं हित होईल. हितासाठी आपण थोडा थोडा तरी त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. रोज आपलं हित आपण त्या ठिकाणी साधलं पाहिजे. हित केव्हा साधेल? 24 तासामध्ये कमीत कमी आपल्याकडून 24 मिनिटं तरी भगवंताचं चिंतन व्हावं, भगवंताचं नामस्मरण व्हावं, मनाने भगवंताची आठवण व्हावी. देवाचा संबंध जोडायचा असेल तर केवळ तीर्थक्षेत्राला जाऊनच जोडता येतो असं नाही. मग अहो देव सगळ्या ठिकाणी, सगळ्या कणाकणात, मनामनात, क्षणाक्षणात, सगळ्या ठिकाणी, सगळ्या वेळेला उपलब्ध आहे. फक्त तो त्या ठिकाणी आठवायचा असतो आणि मनाने त्याचा आठव केला म्हणजेच तो आपल्या अंतःकरणामध्ये भक्तीच्या रूपाने म्हणा किंवा बोध ज्ञानाच्या रूपाने प्रगट होतो आणि त्याच्याने आपलं त्या ठिकाणी खरं हित होतं. महाराज म्हणतात असं चिंतन तुम्ही करा, भगवंताचं चिंतन करा आणि आयुष्याचं त्या ठिकाणी सार्थक करून घ्या, आयुष्याचं मोल करून घ्या. पहिल्या चरणात सांगितलं आयुष्याचा नाश करू नका. लोकांनी प्रश्न विचारला, महाराज नाश करू नका मग फायदा कशाने होईल, सफलता कशाने होईल? त्याचं उत्तर महाराजांनी तिसऱ्या चरणात सांगितलं, तुम्ही हित करा, भगवंताचं चिंतन करा. काय गाथ्याचं अभंगाचं असं प्रकरण आहे की या सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्याच्यातच आहे, फक्त ती आपल्याला शोधावी लागतात. प्रत्येक चरणावर जर प्रश्न निर्माण झाला तर त्या प्रश्नाचं उत्तर अभंगामध्ये 4092 अभंगामध्येच आपल्याला कुठेतरी सापडतंय आणि ते राहतच. कारण तुकोबारायांचा असा स्वभाव आहे की महाराजांनी विषय सांगितला नाही असा विषयच या पृथ्वी तलावर नाही. प्रत्येक विषय महाराजांनी हाताळलेला आहे आणि त्याची त्या ठिकाणी संदर्भ आपल्याला गाथ्यामध्ये सापडतात. या अभंगामध्ये पहिल्या चरणामध्ये सांगतात की आयुष्याचा नाश करू नका, मोल करा, सार्थक करा. म्हणजे काय करा? उत्तर तिसऱ्या चरणामध्ये देतात, भगवंताचं त्या ठिकाणी चिंतन करा आणि आपलं आपलं हित करून घ्या. हित ते करावे देवाचे चिंतन. हे चिंतन सगळेच जण करतात हो. चिंतन चित्ताचे जे चार प्रकार त्या ठिकाणी अंतःकरणाचे सांगितले, मन, बुद्धी आणि चित्त, अहंकार, हे जे चार प्रकार आहेत, चार वृत्ती आहेत, त्यातली चित्त नावाची जी वृत्ती आहे ना, चित्त ते चिंतन कल्पनेची धाव. चिंतन चिंतन म्हणजे काय? महाराज म्हणतात चित्त ते चिंतन, चित्ताची जी अखंड वृत्ती त्या ठिकाणी चालू राहते त्याला चिंतन म्हणतात. आणि ते चिंतन प्रत्येकाकडून घडते. तुम्ही कुठेही असाल, कोणत्याही अवस्थेमध्ये असाल, चिंतन नेहमी तुमचं चालूच असतं. फक्त चिंतनाचा विषय वेगवेगळा असतो आणि बाकीच्या विषयाचं चिंतन केलं तर बंधनात घालणार आहे, पण देवाचं चिंतन बंधनातून सोडवणार आहे. ते त्या ठिकाणी जीवाला मोक्ष प्रदान करणार आहे, मुक्ती प्रदान करणार आहे. म्हणून महाराज म्हणतात अशी मुक्ती तुम्हाला प्राप्त व्हावी, तुमचं हित व्हावं म्हणून तुम्ही त्या ठिकाणी देवाचं चिंतन करा.
अगोदर सवय लावण्याची सवय लागोस्तोवर त्या ठिकाणी चिंतन करत राहा, पण हळूहळू हळू अभ्यास वाढवता वाढवता एकविधपणाने भगवंताचं चिंतन करत राहा. ज्या वेळेला वृत्ती एकाकार होईल, एकच विषय तिच्यामध्ये त्या ठिकाणी राहील, त्यावेळेला अत्यंत एकविधपणाने केलेलं चिंतन वृत्तीला भगवंताचा आकार ताबडतोब निर्माण करून देते. म्हणून एकविध मनाने भगवंताचं चिंतन करा. विठ्ठल विठ्ठल. आणि भगवंताचं चिंतन करणं म्हणजेच परमार्थ आहे. परमार्थ परमार्थ म्हणजे काय? डोळे लावून उत्तर द्यावं. भगवंताचा वृत्तीशी कायमचा संबंध याला म्हणावं परमात्मा, परमार्थ. मग तो कशाच्याही माध्यमातून येऊ द्या, तीर्थयात्रेच्या माध्यमातून, नामस्मरणाच्या माध्यमातून, रूपदर्शनाच्या माध्यमातून किंवा अन्य कथाकीर्तनाच्या माध्यमातून देवाशी वृत्तीचा संबंध आला तर परमार्थ. आणि देवाचा आणि वृत्तीचा संबंध नाही आला कशाच्याही बाबतीत तर तो परमार्थ नाही होत. मग भलेही तुम्ही 24 तासही त्या ठिकाणी कथा ऐकत असाल, करत असाल, पण जर वृत्तीचा आणि देवाचा संबंध जर क्षणभर घडत नसेल तर तो परमार्थ होत नाही. तुम्ही शेतीमध्ये आऊत हाकत असाल आणि वृत्तीचा आणि पांडुरंगाचा संबंध आला तर तुमच्याकडून परमार्थच त्या ठिकाणी घडतो. असं एकविध मनाने भगवंताचं चिंतन करणं म्हणजे त्या ठिकाणी हित करणं आहे, असं तुकोबाराय त्या ठिकाणी सांगायला लागले. आणि शेवटी सांगतात, बाबा या मानवी देहातील आयुष्याचा एवढा काळ, एवढं साधन त्या ठिकाणी तुम्ही खर्च केलेला आहे, म्हणून या मानवी देहातील आयुष्याचा उपयोग जेणेकरून या आयुष्यामध्ये लाभ होईल, त्रुटी होणार नाही, अशा प्रकारचा तुम्ही व्यापार करा. शेवटच्या चरणामध्ये लाभ लाभ.
शुद्ध करा, शुद्ध करा.
शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा, काय फार शिकवावे. बाबा आता जास्त वेळ काही सांगत नाही, जास्त वेळेला सांगत नाही. तर महाराज म्हणतात जेणेकरून लाभ होईल अशा प्रकारचा व्यापार करा, फार काय शिकवावं. महाराज व्यापार करत असताना आपल्या 100चे 125 झाले पाहिजे असा व्यापार केला तर लाभाचा व्यापार, 100चे जर 75 व्हायला लागले तर तुटीचा व्यापार. म्हणजे मी व्यवहारातलं नाही सांगत, दृष्टांत दिला तुम्हाला. मानवी देहासारखं महत्वाचं आयुष्य मोलाचं आयुष्य प्राप्त झालं आणि याच्यात जर नाशवंतच मिळवलं आणि तसेच आयुष्य संपलं तर मानवी देहाला येऊन काय व्यापार केला आपण? या मानवी देहाने अविनाशी वस्तू मिळवता येते, मानवी देहातील आयुष्याचं सार्थक करता येतं. ते सोडून जर इतर मिळवत बसले तर तुटीचा व्यापार घडेल. असा तुटीचा व्यापार करू नका, नाहीतर महाराज तुम्हाला काय व्यवहार शिकवायला बसले नाही. तुम्ही व्यवहारात महाराजाच्या कितीतरी पुढे गेलेले आहात. त्याच्यामुळं महाराज परमार्थ हा व्यवहाराच्या दृष्टांताने सांगतात की आयुष्यासारखं त्या ठिकाणी भांडवल घेऊन असा व्यापार करा, तुटीचा व्यापार करू नका, लाभाचा व्यापार करा. म्हणजे आतापर्यंत आपलं आयुष्य गेलं याचा खेद मानू नका. गेलं महाराज, पाहता पाहता मनुष्य कधी आयुष्य निघून जातं त्या ठिकाणी कळत सुद्धा नाही. गेले काही जणांचे 70 गेले, काहीचे 80 गेले, काहीचे 60, 50, 40, 30 गेले. आता किती राहिले देव जाणे, पण राहिलेल्याचं तरी मोल करा, याचा तुटी होणार नाही अशा प्रकारचा व्यापार करा. असा अत्यंत महत्त्वाचा संदेश महाराजांनी या अभंगामध्ये दिलेला आहे आणि आपली वेळ जवळजवळ त्या ठिकाणी संपलेली आहे. तेव्हा सांगण्याचं तात्पर्य की मानवी देहाला आल्यानंतर परमार्थ करावा आणि परमार्थाने आयुष्याचं मोल करावं.